शहादा तालुक्यातील लोणखेडा गावात सरकारी योजनेअंतर्गत भांड्याचं वाटप सुरू आहे. भांडी घेण्यासाठी लाभार्थ्यांची गर्दी जमल्यानं वाहतुकीवर परिणाम होतोय. शहादा तालुक्यातील लोणखेडा गावात सरकारी योजनेअंतर्गत भांड्याचं वाटप सुरू आहे. भांड्यांसाठी गर्दी जमल्यानं वाहतुकीवर परिणाम होतोय आणि नागरिकांना अडचणी येत आहेत. परंतु रोजंदारीवर काम करणाऱ्या, बांधकाम करणाऱ्या आणि आदिवासी महिलांसाठी ही योजना त्यांच्या जीवनाला एक नवीन वळण देणारी ठरते. या भांड्यांसाठीच्या योजनेबद्दल महिलांनी आनंद व्यक्त केला. भांड्यांचं वाटप आणखी काही दिवस सुरू राहणार आहे, हे लक्षात घेऊन महिलांची गर्दी जमली आहे. लाभार्थी महिलांनी लवकरच भांडी घ्यावीत असं आवाहन प्रशासनानं केलंय. सरकारच्या या योजनेमुळे ग्रामीण भागातील आदिवासी महिलांसह कामगार क्षेत्रातील महिला आनंदी दिसत आहेत.
यायला पाहिजेत. योजना खूप छान पद्धतीने चालू आहे, एकदम छान पद्धतशीर वाटतायत. हिनाताईंनी ही योजना आणलेली आहे, याचा महिलांना खूप फायदा होतोय. महिलांसाठी खूप चांगलं काम केलंय त्यांनी, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
यांनी खूप चांगलं काही काम केलेलं आहे. त्यांनी याच्या आधी पेटी आणि सिलेंडर घरात गरीब लोकांना पहिल्याने ते लाकडं जाळत होते, आता ते चांगल्या प्रकारे गॅसचा वापर कसा करावा आणि तर ह्या भांड्यांचा वापर याचा वापर कसा करावा याच्याबद्दल खूप काही चांगली मदत केलेली आम्हाला आणि या प्रकारे पुढे पण मदत करत राहू अशी मी ताईंना आणि गावित परिवारांना विनंती करते. आणि आम्हाला एवढ्या काही योजना त्यांनी मिळवून.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, मोखाडा.